लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आता नवीन एक ट्विस्ट आहे की काव्या रडत रडत वरती येते आणि रूममध्ये जाते आणि यानंतर ती सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकायला लागते आणि यामागचं कारण असतं नंदिनी आणि जीवा आता जेवायला बसलेले होते त्यावेळेत जे काही झालेलं असतं ते आठवून तिला खूप राग आलेला असतो. ती सगळ्याच वस्तू इकडे तिकडे फेकून देते आणि त्यानंतर ती आतमध्ये बाथरूममध्ये जाऊन शॉवर चालू करते आणि शॉवरखाली स्वतःला भिजवून घेते आणि त्यावेळेस हा विचार करत असते की नंदिनी आणि जीवा जेव्हा जेवायला बसलेले होते, सगळे एकत्र हे जेवायला बसलेले होते, तेव्हा त्यांची मोठी आत्या म्हणत होती, अरे जीवा, नंदिनीच्या ताटामध्ये खीर नाही आहे, तिला खीर वाढ ना, आता तर तूच तर तिचा नवरा आहेस. हे ब ऐकल्यानंतर नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघायला लागतात आणि हे पाहून काव्याला खूप राग येतो आणि हे ऐकल्यानंतर जीवालाही काहीतरी वाटतं आणि त्याला जोरात ठसका लागतो आणि ठसका लागल्यावरती काव्या आणि नंदिनी दोघी एकत्रच पाण्याचा ग्लास देतात.
आता जीवा जेव्हा नंदिनी आणि काव्या दोघीही एकत्र पाण्याचा ग्लास.
ग्लास त्याला देतात. त्यावेळेत तो विचार करतो की मला काव्याच्या हातचं नको आणि तो नंदिनीच्या हातातला पाण्याचा ग्लास घेतो आणि काव्याकडे रागारागाने बघून ते पाण्याचा ग्लास संपवतो. आता हे पाहून नंदिनीला मात्र खूप राग आलेला असतो आणि त्याच तावातावाने ती तिथून उठून ती तिच्या रूममध्ये जाऊन शॉवरखाली भिजत असते आणि हे सगळं आठवून तिचं मात्र डोकं खूप हललेलं असतं आणि खूप रडत असते. आता तिला एवढं दुःख झालेलं असतं की माझ्या माझ्या जीवाला मी नंदिनी ताईचा नवरा म्हणून पाहायचा आहे आणि हे मला सहनच होत नाही आहे, हे खूप झालेलं आहे आणि मला आता हे सहन होत नाही आहे, म्हणून तिने जाऊन तो राग शांत होण्यासाठी शॉवर चालू केलेला असतो. तोपर्यंत पार्थ वरती येतो रागारागाने आणि पाहतो तर काय सगळीकडे अस्ताव्यस्त झालेलं असतं, सगळीकडे वस्तू इकडे तिकडे बिखरलेल्या असतात. आता तो जातो आतमध्ये, काव्याला शॉवर खालून बाजूला घेतो, बाहेर खेचतो आणि म्हणतो, काय चाललंय काव्या तुझं, मी बघतोय आल्यापासून, काय चाललंय काय तुझं. तर काव्या म्हणते, प्लीज मी तुमच्याकडे हात जोडते आणि मला याच्यातून मोकळं करा, मला डिवॉर्स द्या. तर तो म्हणतो, खूप झालं तुमचं आता, समजलं ना, तुम्ही प्रत्येक वेळेस एकच बोलताय, आल्यापासून बघतोय उंबरट्यावरचं तांब्यासुद्धा तुम्ही लातेने ढकलून दिलात, कळालं का? आणि आता सुद्धा हे वा ह्या वागण्याने तुमच्या कुणालाही तुमचं दुःख कळणार नाहीये किंवा कुणालाही तुमचं बरं वाटणार नाहीये, तर तुम्ही हे असं वागून तुम्ही तुमच्या दुःखाला कवटाळून घेऊ नका. दुःख हे सगळ्यांनाच झालेलं आहे, मला सुद्धा झालेलं आहे, नंदिनीला सुद्धा झालेलं आहे, पण तुम्ही त्याला कवटाळून ठेवू नका आणि थोडा वेळ जाऊ द्या.
तुम्ही रागारागाने कोणतंही डिसिजन घेऊ नका. काव्या म्हणते म्हणजे काय, याचा अर्थ काय? आपण डिवोर्स घेऊया म्हणजे तुम्ही आणि ताई लग्न करू शकता किंवा तुम्ही तरी खुश राहू शकता. माझं ज्या माणसावर प्रेमच नाही आहे, मी ज्या माणसाला ओळखतच नाही आहे, मी त्याच्यासोबत राहूच शकत नाही आणि मी ज्याच्यावर प्रेमच करत नाही त्याच्यासोबत मी माझा संसार करूच शकत नाही. त्यामुळे एकच करू शकतो की आपण याच्यावरती डिवोर्स हाच ऑप्शन आहे आणि डिवोर्सच घेऊया. तर पार्थ म्हणतो की तुम्ही काय म्हणता डिवोर्स घेऊया, आपण हे लग्न करता वेळेस सगळ्यांचा विचार केला, आपल्या आईवडिलांच्या इज्जतीचा विचार केला आणि आपल्या या डिसिजनने त्यांना कसं वाटेल हा तुमच्या मनामध्ये विचारच येत नाही आहे का? मला असं वाटतं की थोडा वेळ जाऊ द्यात, सगळं ठीक होईल. तर काव्या तावातावाने म्हणते सगळं ठीक होईल म्हणजे काय? तुम्हालाही हे लग्न मान्य आहे का? म्हणजे काय, तुम्हालाही म्हणायचं आहे का की हे लग्न मान्य करायचं आहे? मला ते जमणार नाही आणि प्लीज तुम्ही हे मला सांगूसुद्धा नका. मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही इथून निघून जा आणि मला यावरती काय करायचं आहे ते सांगू नका आणि मला डिवोर्स हवाय, तुम्ही प्लीज इथून पहिले निघून जा. असं बोलून काव्या खूप जोराजोरात रडायला लागते आणि तिथून पार्थ निघून जातो. आता इकडे जीवा मात्र एका बारमध्ये जाऊन बसलेला असतो आणि तिथे ड्रिंक पिण्यासाठी तो वेटरला बोलावतो आणि सांगतो ड्रिंक घेऊन या. आता त्याला जे काही मागे झालेलं असतं काव्या आणि जीवामध्ये ते सगळं काही आठवत असतं. त्याच्या त्या जुन्या आठवणी सगळ्या काही त्याला पुढे येत असतात आणि ह्या सगळ्या इमोशनल गोष्टी आठवून आठवून तो खूप दारू पितो आणि त्याला लगेच भानावर येतो आणि त्याला हे सुद्धा आठवतं की काव्याने आपल्या दादासोबत लग्न केलेलं आणि हे अचानकच मला दिसल्यानंतर मला किती त्रास झाला. आणि काव्या मात्र तशीच उभी होती आणि काव्याला मी ऑप्शनसुद्धा दिलेला होता की मंगळसूत्र काढून टाक, मंगळसूत्र काढून आपण सगळ्यांना सांगूयात की आमचं एकमेकांवर प्रेम आहे. आणि आत्ता मला तीच काव्या सांगतीये की आत्ता सांगूया म्हणून हे काही शक्य नाही आहे असं बोलून मनातल्या मनामध्ये विचार करून तो खूप दारू पित असतो. त्याला हेही आठवतं की आपण तिला एक चान्स दिला होता तरीसुद्धा तिने ते ऐकलं नाही आणि आत्ता मला सांगते की आपण डिवोर्स घेऊया आणि आपापले मार्ग वेगळे करूया. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये हेही चालू होतंच. त्यात त्याला हे सुद्धा आठवतं की आपली आत्या म्हणते अरे तिला हलवा दे ना, ती तुझी बायको आहे आता, तू तिचा नवरा आहे. आणि त्याच वेळेत मला ठसका लागला आणि काव्याने सुद्धा मला ग्लास दिलं होतं पाण्याचं आणि ते मी घेऊ शकलो नाही, हिने किती वाढवून ठेवलेलं आहे. आता या सगळ्या स्ट्रेसने तो खूप दारू पितो आणि दारूच्या नशेमध्ये पूर्ण भरून गेलेला असतो. आता इकडे आपला पार्थ टॅरेसवरती एकटाच उभा असतो. काव्या जे बोललेले आहे त्यावर विचार करत असतो की डिवॉर्स घेऊया आपण, डिवॉर्स घेऊया. आणि तोपर्यंत तिथे टॅरेसवरती रम्यासुद्धा जाते आणि रम्या जाते आणि तिला पाहून मजाच येते, तिला आनंदच होतो की हा खूप टेन्शनमध्ये आहे. आता ती त्याला ना कॉफी देत म्हणते, बऱ्याच दिवस झालं तू कॉफी नाही घेतलेलीस माझ्या हातची, तर तू कॉफी पी. तर तो म्हणतो नको मला, माझा मूड नाही आहे. तर ती म्हणते अरे बऱ्याच दिवस झालं, घे ना कॉफी, असं कसं चालेल. मग तो ते ती देते त्याला कॉफी आणि तो घेतो आणि यानंतर ती लगेचच म्हणते, कसं असतं ना नशिबाचा खेळ, मी तुझ्यावरती एवढा जीव ओवाळून टाकत होती, मला तू हवा होतास आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं, पण माझ्या नशिबात तू नव्हतास, पण ती वेळेनुसार गोष्ट मी स्वीकारली आणि पुढे आली. पण बघ ना तुझं कसं ना, तुझ्या नशिबात होती नंदिनी आणि भेटली काव्या. हे ऐकून त्याला खूपच वाईट वाटतं. तेलात पाणी ओतल्यासारखं अशी आग लावते आणि नंतर लगेचच म्हणते की नाही, तुला त तरीही काही मन मोकळं करावंसं वाटलं तर मैत्रीण म्हणून तू मला सगळं काही सांगू शकतोस, असं बोलून ती त्याच्या खांद्यावर हात ठेवते. आणि तेवढ्यातच तिकडून टॅरेसवरती नंदिनी फोनवर बोलत येत असते, ती मैत्रिणीशी फोनवर बोलत असते आणि तेवढ्यात ती पाहते तर काय, रम्या आणि पार्थ टॅरेसवरती या वेळेत, आणि तेही रम्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवला हे सुद्धा पाहते. पण तेवढ्यातच पार्थ तो हात लगेच झटकतो आणि खाली करतो. आणि यानंतर रम्या विचारते की काय झालं नंदिनी, तू इथे काय करतेस या वेळेमध्ये? तर हे ऐकून ती तिच्याकडे बघतच राहते आणि म्हणते, मी इथे मैत्रिणीशी बोलत माझ्या आईशी कॉलवर बोलायला आले, कारण मला माझ्या फोनला खाली रेंज नाही आहे, नेटवर्क नाही आहे. तर रम्या म्हणते अच्छा. मग ती विचारते तुम्ही इथे काय करताय? तर ती म्हटली बऱ्याच दिवस झालं की हा पण अपसेट होता आणि मी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली होती, आता तो जरा बरा आहे, आता त्याला जरा बरं वाटतंय. आणि हे सांगून ती पार्थकडे पाहते आणि नंतर रम्या म्हणते पण तू काय करतेस आता, तू काही झोपणार नाही आहेस का? तर पार्थला ती म्हणते हो, पण हे काव्याला नाही आवडणार. तर रम्याला मात्र हे ऐकून राग येतो की काव्याला नाही आवडणार म्हणजे ही इथे पुन्हा आगीत तेल ओतायलाच आलेली आहे. आणि असं बोलून झाल्यानंतर ती वाईट नजरेने पार्थकडे बघत असते की हे काही बरोबर नाही आहे, हे काही योग्य नाही आहे आणि हे खरंच माझ्या काव्याला तरी आवडणार नाही. आता हे ऐकल्यानंतर पार्थ तिच्याकडे बघतच राहतो आणि ती गुड नाईट बोलून तिथून निघून जाते. पण रम्याला मात्र खूप राग येतो आणि ती म्हणते, ही अशी काय आहे मुलगी, जाऊ दे, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेवढ्यात पार्थसुद्धा रम्याला गुड नाईट म्हणतो आणि निघून जातो आणि रम्या मात्र रागाने तिळतिळ झालेली असते. आता नंदिनी बेडरूममध्ये जाते आणि पाहते तर काय की आपली काव्या झोपलेली आहे आणि ए सीमुळे तिला थंडी वाजते, कुडकुडून गेले. मग तिला आठवतं याआधी ती बेडरूममध्ये एकटीच एका बेडवर झोपायची आणि त्यावेळेस म्हणायची माझी झोप लागत नाही आहे, आणि इथे मात्र तेव्हा ए सीसुद्धा बंद करायला सांगायचे आणि इथे मात्र सगळ्यांसोबत जुळवून घ्यावं लागतंय तिला. मी समजू शकते तिच्यावर आता काय बीतते, पण मला असं वाटतं की असा पटकन काही निर्णय घेण्यापेक्षा आपण थोडासा वेळ दिला पाहिजे, म्हणजे सगळं काही नीट होईल. मी समजू शकते की माझ्या बहिणीला किती त्रास होतोय, ही माझी बहीण किती लाडाची होती आणि आता तिला सगळंच सहन करावं लागतंय. आणि ती तिथून उठतच असते, तेवढ्यात काव्या तिचा झोपेमध्ये हात पकडते आणि स्वतःकडे खेचून घेते, कारण तिला थंडीही वाजत असते. काव्याने काव्याच्या अंगावर वगैरे नंदिनीने घातलेलं असतं, पांघरून दिलेलं असतं छान, आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत रडत राहते. तोपर्यंत नंदिनीच्या आईला इकडे वाईट स्वप्न पडतं की नंदिनी आणि काव्या एकमेकींशी भांडत आहेत, की काव्या तिला म्हणते की हे मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये ना फास घातल्यासारखं वाटतंय ताई, हे मी काढून टाकतीये, हे काढून टाकूया. आणि ह्या दोघी एकमेकींशी भांडतायत असं तिच्या आईला स्वप्नामध्ये येतं आणि ते स्वप्न पाहतच ती मोठ्याने ओरडत उठते की अगं ताईची काही चुकी नाही आहे, नंदिनीची काही चुकी नाही आहे, तिला काही बोलू नकोस प्लीज. आणि असं करून उठते. तोपर्यंत नंदिनीचे वडीलसुद्धा उठतात की काय झालं काय झालं करून लाईट लावतात आणि विचारतात काय झालं. तर ती म्हणते अहो मी खूप वाईट स्वप्न बघितलेलं आहे की नंदिनी आणि काव्या एकमेकींशी भांडत आहेत. तर ते म्हणतात उद्या आपण त्यांना परत घेऊन येणार आहोत तेव्हा तू बघशीलच की त्या एकमेकींशी भांडत नाही आहेत, हे स्वप्न होतं आणि तू काही लक्ष देऊ नकोस, तुला स्वप्न पडलं, तू झोपेची गोळी खाऊन झोपतेस का? तर ती म्हणते झोपेची गोळी खाऊनसुद्धा माझं मन स्थिर नाही आहे, सतत त्या दोघींचा विचार येतोय आणि असं वाटतंय की त्या दोघी एकमेकींशी भांडतात आहेत. तर आता उद्या आल्यावरती तू पहा असं काहीच नसेल. तर ती म्हणते पण असं असेल तर काय करायचं? तर ती तो ते म्हणतात की तू जास्त विचार करू नको. आता इकडे आपली नंदिनी आणि काव्या झोपलेले असतात आणि तेव्हा नंदिनी झोपेतून अशी उठते, बघते तर काय, काव्याला खोकला लागलेला असतो आणि तिथे पाणीसुद्धा नसतं. आता पाणी आणायला ती खाली जाते, खाली जाते तेवढ्यात दरवाजा उघडला जातो हॉलमधला आणि ती विचारते कोण आहे पलीकडे, कोण आहे तिकडे. तेवढ्यात पाहते तर काय, जीवा दारू पिऊन आलेला असतो, ड्रिंक करून आलेला असतो आणि त्याला जागेवर उभंसुद्धा राहता येत नाही. त्याला सावरायला जाते आणि हातातला तांब्या तिचा खाली पडतो आणि तो तांब्या खाली पडल्यानंतर नंदिनीची सासू पार्थची जीवाची आई तिथे आलेली असते आणि म्हणते कोण आहे तिकडे. तर नंदिनी म्हणते मी आहे, मी आहे. तर तेवढ्यात ती म्हणते की कोण आला आहे. तर ती म्हणते हो जीवा आलेला आहे. अच्छा जीवा आला का, किती लेट केलेला आहे, या मुलाला कळत कसं नाही, किती लेट झालेला आहे, जीवा तुला समजत कसं नाही रे. हो आई, त्यांना मी बेडरूममध्ये जातील ते आता आणि तुम्ही जा झोपा जा. तर तिला भीती वाटते की आता मी जा तर सांगतेय आणि जीवा मात्र खूप दारू पिऊन आलेला आहे आणि हे आईंना कळलं तर, आणि अशा हिशोबाने ती त्या तिच्याकडे बघत असते की आता त्या येत आहेत का इकडे, त्यांना दिसतील का हे, आणि सावरायला पाहते. तेवढ्यात ती म्हणते बरं नंदिनी मी जाते झोपायला आणि ती तिथून निघून जाते. पण नंदिनी मात्र कासावीस झालेली असते. आता नंदिनी पाहूया आपण उद्याच्या भागामध्ये नक्की काय करणार आहे आणि जीवाची समजूत नक्की कशी घालणार आहे. तर आपण पाहूया पुढचा एपिसोड पाहण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि तुम्हाला नेहमीच मी वेळोवेळी सिरियलचे अपडेट देणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सिरियल आवडली असेल तर लाईकसुद्धा करा.